प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नळदुर्ग येथील श्री क्षेत्र रामतीर्थ येथे सतरा एप्रिल रोजी श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी नळदुर्ग शहर व परिसरातील रामभक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर यावेळी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी श्री क्षेत्र रामतीर्थ येथे येऊन श्री प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेतले. नळदुर्ग येथील श्री क्षेत्र रामतीर्थ येथे सतरा एप्रिल रोजी महंत श्री विष्णुप्रसाद शर्मा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री राम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी सकाळी आठ ते अकरा श्री प्रभू रामचंद्रांना महाअभिषेक व शृंगार करण्यात आला. दुपारी बारा वाजता नळदुर्ग व अणदूरच्या पालख्या आल्यानंतर महाआरती करण्यात आली. या महाआरतीला नळदुर्ग शहर व परिसरातील हजारो रामभक्त उपस्थित होते. श्री प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेण्यासाठी रामभक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्याचबरोबर रामतीर्थ परिसरात रामभक्तांची वाहने मोठ्या प्रमाणात थांबली होती. हा महाआरती सोहळा सुरू असताना तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हे श्री क्षेत्र रामतीर्थ येथे येऊन प्रभू रामचंद्र तसेच हनुमानाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे, माजी नगरसेवक संजय बताले, सुशांत भूमकर, भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष बोबडे, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट दीपक आलुरे, तालुका भाजपचे सरचिटणीस श्रमिक पोद्दार, शहर अध्यक्ष धीमाजी घोगे, माजी शहर अध्यक्ष पद्माकर घोडके, माजी नगरसेवक निरंजन राठोड आदी उपस्थित होते. महाआरती झाल्यानंतर रामभक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला.
अद्भुत रूप विचारी रोशन अभिरामा घन घन श्यामा निज आयुध भुज चारी भूषण बनमाला नयन विशाला शोभा सिंधु करारी कर जोरी स्तुति जोरी जय विधि करो अनंता माया गुण ज्ञान।